नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया बोंबील बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी इथे मी छान असे बोंबील बारीक बारीक कट करून घेतले. चार बटाटे घेतले, बटाटे असे उभे स्लाइसमध्ये कट करून घेतले. बोंबील स्वच्छ साफ केलेत. आता याला थोडंसं गुणगुण्या पाण्यामध्ये आपण ना स्वच्छ धुवून घ्यायचे. तर याला पाच मिनटं असंच ठेवूया आपण. त्यानंतर याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली, याच्यात टाकूया दोन कांदे. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. कांदा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडासा कल डार्क कलर येऊसवर. कांदा भाजला आहे आपला, तर थोडा आपण साईडला करूया कांदा. इकडे मी सुकं खोबरं घेतले. सुकं खोबरं छान असं स्लाइसमध्ये कट करून घेतले. आता याला थोडंसं तेल टाकूया आणि भाजून घेऊया सुकं खोबरं पण छानपैकी. खोबरं मिक्स झालं, आता आपण याच्यात लसूण टाकूया आणि एक ते दोन मिनटं भाजूया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन तीन मिनटं छान परतून घेऊया. आता आपण काढून घेतला मसाला, थंड करून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आपण टाकूया तेल. आता याच्यामध्ये आपण बटाटे बोंबील फ्राय करून घ्यायचे. पहिले आपण बटाटे फ्राय करूया. आता बटाटे मी इथे सालट्यासकट घेतलेत, तुम्ही हवं तर सालटे काढून पण घेऊ शकता. छान क्रिस्पी होईपर्यंत बटाटे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे पहा, बटाटे दोन तीन मिनटं फ्राय करून घेतले, छान क्रिस्पी झालेत. आता आपण घेऊया बटाटे काढून. त्याच कढईमध्ये आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. बोंबील पण आपल्याला छान क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे. आता इकडे आपण आपला मसाला थंड झाला आहे, याच्यात टाकू थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर आणि थोडं पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घेऊया. बोंबील पण आपले छान फ्राय झालेत, काढून घेऊया. जास्त आपण भांडे घाण नाही करूया, एकाच कढईमध्ये आपण बनवूया. आता त्याच कढईमध्ये टाकूया दोन चमच तेल. कढई आपली ऑलरेडी गरम आहे, तर आपण लगेच टाकू याच्यात लाल मिरची पावडर, हाफ चमच हळद. आपण मसाला बारीक असा वाटून घेतला ना, तो टाकायचा याच्यामध्ये.
छान परतून घ्यायचा आपल्याला मसाला. आता एक चमच टाकू इथे चिकन मसाला, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे एक टमाटर टाकले. टमाटर पण आपल्याला दोन तीन मिनटं सॉफ्ट करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. दोन तीन मिनटं झाले बघा, आपला मसाला छान असा फ्राय, तेल सुटले बघा मसाल्याला, छान भाजला गेला. आता आपण याच्यात टाकूया आपलं बटाटे आणि बोंबील. आता तुम्ही किती पातळ घट्ट हवंय तुम्हाला त्या हिशोबाने बनवा, मला जास्त पातळ नाही करायचं. आता याला पाणी टाकल्यानंतर जेवढं क्वांटिटी पाहिजे तेवढं टाकून आपण झाकून ठेवायचं पाच ते सहा मिनटं. पाच सहा मिनटं ठेवलं बघा, छान आपण शिजून दिले कालवण आणि मस्त असं आपलं कालवणाला बघा तरी सुटली. बटाटे पण शिजले, मी तुम्हाला दाखवते बटाटे शिजले का नाही. हे बटाटे पण आपलं गाळ झाले. आता आपण करूया गॅस बंद. वरून टाकू भरपूर अशी कोथिंबीर. झटपट असं आपलं बोंबील बटाटा रस्सा भाजी तयार झाले. हे ना बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.